भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजचा हा अतिशय महत्त्वाच्या बैठकीचा, आढावा बैठकीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आणि कोकणामध्ये आगमन होत आहे. त्यांचं जंगी स्वागत. दुसरी गोष्ट या ठिकाणी विशेष म्हणजे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या संकल्पनेतनं आपण एक इमारत उभी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक अत्याधुनिक कार्यालय, सुसज्ज कार्यालय आपल्या सर्व जनतेसाठी एक आगळा वेगळा एक कार्यक्रम आज ओपनिंग होत आहे. त्या ठिकाणी विशेष उपस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या प्रकारे असंख्य कार्यकर्त्यांचा आजचा हा एक चांगला मोठा कार्यक्रम संपूर्ण कोकणासाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे आणि त्याचं संकल्पना ही रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे. आम्ही नाममात्र आहोत. आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी एकत्रित येऊन एक चांगला कार्यक्रम करत आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कोण करतायत या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या प्रश्नाचं उत्तर देतील, कारण हा अंतिम टप्प्यातील शेवटचा प्रश्न आहे. कारण कोणाचा प्रवेश आहे मला सुद्धा माहिती नाही. प्रवेश हा वरिष्ठांच्या मान्यतेने, जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने त्या त्यावेळी घेतला जाईल. आव्हान देत नाही, कोणावर बोलत नाही. आम्हाला कोणावर बोलण्याची अपेक्षा नाही आणि गरजही नाही. आम्ही सैनिक आहोत जनतेचे, भारतीय जनता पार्टीचे सैनिक आहोत, पण जनतेचे सुद्धा सैनिक आहोत. जनतेने आमच्या बाजूने कौल द्यावा असं आम्ही नक्कीच सांगू, कारण या ठिकाणी सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सर्व नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नक्की येतील निवडून. याचं कारण असं आहे की आमच्याकडे व्हिजन आहे आणि हे व्हिजन फक्त कागदावर नसून मी स्वतः या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. मी घर टू घर पायाला भिंगरी बांधून मी सावंतवाडी म्हणा किंवा वेंगुर्ला अनेक ठिकाणी मी फिरणार आहे. कारण मला एकच माहिती आहे की या ठिकाणी रोजगार आणि हॉस्पिटलचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि महत्त्वाचा आहे. आणि आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी मागच्या अनेक प्रेसमध्ये सांगितलं की आपण आपल्या जनतेला काय देऊ शकतो, पुढच्या 5 वर्षात आपण काय डेव्हलपमेंट आणू शकतो. सावंतवाडी बारामती पुण्याच्या दिशेने जायला पाहिजे, हे माझी प्रामाणिक भावना आहे. इंदापूरची नगरपालिका बघा आपण, मिरजची बघा, पाठीमागे असलेल्या सर्व नगरपालिका पुढे गेल्याने आपण इथे जाऊ. मी असं म्हणत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण ती बुद्धिमत्ता असते की बाबा नगरपालिकेला निधी आणि निधीपेक्षा एक प्रायव्हेट सुद्धा निधी असतो, तो निधी आणण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांमध्ये आहे किंवा नितेशजी राणे साहेबांमध्ये आहे. फक्त यावेळी माझ्यावर बघून किंवा माझ्या या सर्व मंडळींवर पाहून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील. मला याची 100 नाही 1,00,000% इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच संपूर्ण जनता मान्य करेल. वेंगुर्लामध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये सन्माननीय गिरब साहेब आहेत माझ्या बाजूला, त्यांनी तर पूर्ण महाराष्ट्राला चांगलं वाटेल असं एक अत्याधुनिक कार्यालय त्यावेळी त्यांनी काढलं आणि नगरपालिका कशी असावी हे वेंगुर्ल्याने दाखवलंय आणि ही नगरपालिकेचा एक डेमो होता. आता ह्याच्या पुढे याच्यामध्ये मी त्यांच्या साथीला आहे, चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडी अत्याधुनिक कशी होईल याचा नियोजनाचा आराखडा आम्ही काढलेला आहे आणि तो नक्कीच सत्कारामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि तळ कोकणामध्ये एक नंबर राहणार आहे. बघा, आमच्या सन्मान गिरब सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं म्हणजे प्रवेश कोणाचे होणार हा विषय पक्षाचा आहे. मी सैनिक आहे, मी कुठल्या पदावर नाही किंवा कुठेच नाही आहे. मी कार्यकर्ता म्हणून कार्य करतोय. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील, सन्मान्य प्रदेश अध्यक्ष साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब, हे सर्व ठरवतील आणि ते ठरवल्याप्रमाणे होईल. मुद्दा एकाच गोष्टीचा आहे की आपण डेव्हलपमेंट या विषयावर अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पत्रकार बंधूंनी सुद्धा रान उठवलं पाहिजे की कोण प्रतिस्पर्धा लावली पाहिजे की कोण इथे डेव्हलपमेंट करू शकतो. प्रत्येक पक्षामध्ये गिरब साहेब बोलले की चढाओढ आहे, परंतु भाजप पक्षामध्ये असं नाही आहे. एका नगरसेवकसाठी 5-5 लोक आमच्या पक्षातले लोक इच्छुक आहेत. 5 गुणिले 20 करा, 20 पंच 100, 100 नगरसेवक आमची मंडळी होण्यासाठी इच्छुक आहेत. म्हणजे आमच्याकडे एवढे सैनिक आहेत की ही सैनिकांच्या समोर समोरचे पक्ष काहीच नाही आहेत. मी तर म्हणतो आमच्या पक्षाची ताकद खूप मोठी आहे, त्यामुळे आम्हाला युती तर हा विषय खूप लांबचा आहे. पण आमच्यात जो एखादा नाराज असेल तर त्या नाराजाला घेऊन कसं लढायचं, म्हणजे आमच्या गर्दीतला एखादा माणूस ओढून घ्यायचा आणि तो त्याला तिकीट आणि त्याच्या गळ्यात हार घालायचा, म्हणजे आमची ताकद केवढी मोठी आहे हे आपण समजून जायचं आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, ही ताकद फक्त आमच्या पक्षाचे झेंडे लावण्यापुरती नाही, तर मी पहिल्या दिवसापासून सांगितलं डेव्हलपमेंट. सर्व पत्रकारांनी पण रान उठवलं पाहिजे की बाबा या ठिकाणी डेव्हलपमेंट जो करेल नगरसेवक, जो चांगला नगराध्यक्ष असेल त्यालाच निवडून द्यायचं. आणि या नगरसेवक आणि नगराध्यक्षांच्या पाठीमागे आणि समोर मी आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, हे संपूर्ण वलय आणि विशेष म्हणजे देवाभाऊ आहे. देवाभाऊंचा हात आणि ताकद असली तर या सावंतवाडीचा कायापालट हा नक्कीच होणार आहे.
स्वबळाचा नारा समोरची व्यक्ती देत आहेत याचं कारण असं आहे की आम्ही स्वबळावर लढण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे ते स्वबळाचा नारा देत आहेत. कारण आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीकडे अनेक नगरसेवक आहेत, इच्छुक आहेत आणि हे इच्छुक नगरसेवकांची भरणा एवढे इच्छुक आहेत की आम्ही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना उमेदवारी देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे 20च्या 20 नगरसेवकांचे उमेदवार आहेत. त्यामुळे समोरचे बिथरलेले असून ते स्वबळाचा नारा देत आहेत.
जय भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पक्षाचा जय, भारतीय जनता पार्टीचा जय.